अधिकारी आणि ठेकेदारांना नालेसफाई करायची नसून केवळ हातकी सफाई करायची आहे, त्यामुळेच ठाण्याचं वाटोळ झालंय, असा आरोप राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. नालेसफाई वीस टक्के दरानं कमी कशी करून घेऊ शकता? कोणता चांगला ठेकेदार तुमच्या नालेसफाईसाठी येईल, असा प्रश्न देखील आव्हाड यांनी उपस्थित केलाय. ठाणे महापालिका क्षेत्रातील नालेसफाई नेमकी किती टक्के झाली आहे, नालेसफाई पूर्ण झाली आहे की नाही, याबाबत कोणताच दावा पालिकेच्या वतीनं करण्यात आलेला नाही. त्यामुळे यावर्षीही नालेसफाईबाबत शंका व्यक्त होतीये. दिव्यात तर नालेसफाईचा अक्षरशः बोशवारा उडाला असून या ठिकाणी नालेसफाई झाली आहे की नाही असा प्रश्न निर्माण झालाय. ठाण्याच्या नालेसफाईवरून आमदार आव्हाड यांनी देखील पालिका अधिकारी आणि ठेकेदारांवर गंभीर आरोप केलेत. ठाण्यामध्ये टेंडर कधी काढलं जातं याची चौकशी झाली पाहिजे. मागच्या वर्षी एक रुपया भाव होता तर यावर्षी ऐंशी पैसे टेंडरमध्ये भाव देण्यात आला. एकीकडे सर्व स्तरावरची महागाई वाढत असताना हे टेंडर स्वस्त कसं होईल असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. नालेसफाईचं टेंडर मार्चमध्ये निघून एप्रिलमध्ये कार्यादेश द्यायला हवा, त्यामुळे नालेसफाईला वेळ मिळतो, मात्र तसं केलं जात नाही. नालेसफाईमध्ये अधिकारी आणि ठेकेदार यांची मिलीभगत आहे. यांची नालेसफाई म्हणजे हातकी सफाई असून या भ्रष्टाचाराच्या पोटी ठाण्याचं वाटोळ होत असल्याचा आरोप आव्हाड यांनी केलाय. अनधिकृत इमारती नाल्यावर बांधल्या गेल्या आहेत, अनेक ठिकाणी भरणी केली गेली आहे. पालिकेचे अधिकारी झोपतात का? नालेसफाईसाठी फक्त बिल्डरांना मार्ग कसा मोकळा करून देता येईल याकडेच लक्ष असल्याचा आरोप आव्हाड यांनी यावेळेला केलाय.
नाले जे आहेत ते साफ झालेले नाहीत, त्यामुळे पाणी तुंबण्याची शक्यता आहे.
ठाण्यामध्ये टेंडर कधी काढले जातात ह्याची चौकशी झाली पाहिजे. मागच्या वर्षी एक रुपया भाव होता तर यावर्षीचा भाव टेंडरमध्ये ऐंशी पैसे करण्यात आला. एकीकडे सर्व स्तरावरची महागाई वाढत असताना हे टेंडर स्वस्त कसं होईल? ह्या टेंडरमध्ये जे काय अडथळे येतात ते वेगळेच, पण पहिली गोष्ट हे टेंडर मार्चमध्ये निघून एप्रिलमध्ये अलॉट व्हायला हवं, म्हणजे त्यांना वेळ मिळतो नालेसफाई करायला. नालेसफाईचे अधिकारी आणि नालेसफाई करणारे क जे कॉन्ट्रॅक्टर असते यांचं मिलीभगत असते. पावसाळ्याच्या आठ पंधरा दिवस अगोदर त्यांना टे वर्क ऑर्डर दिली जाते आणि मग थोडीशी नालेसफाई गेली की पावसाची वाट बघत असतात. पाऊस आला की तो कचरा वाहून जातो आणि यांची नालेसफाई झाली, हातकी सफाई. त्यामुळे ही नालेसफाई झालेलीच नाही, कोणी केलेलीच नाही. ठाणे महानगरपालिकेचं दुर्लक्ष असतं. आम माझ्यासारखा माणूस आम कॉन्ट्रॅक्टरला दहा दहा वेळा फोन करतोय, हो साहेब करतो ना, करतो ना साहेब, झालं, उचललं साहेब, केलं साहेब. नालेसफाई हा ठाणे महानगरपालिकेचा गेल्या वीस वर्षाचा प्रॉब्लेम आहे. वंदना सोसायटी, गजानन महाराज चौक, आता बाजारपेठ, एक तर पहिली गोष्ट म्हणजे अनधिकृत बिल्डिंगमध्ये मुळे नाल्यावरती बांधल्या गेल्या आहेत, भरणी केली गेली आहे. आत्ता कळव्यामध्ये मागच्या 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 वर्षी खूप पाणी भरलेलं पारसिक नगरमध्ये, तिथे स्नेह स्नेह पार्क नावाची सोसायटी आहे, त्याच्या मागच्या साईडला एक मोठा नाला आहे. तो मोठा नाला तिथल्या एका बिल्डरनी बुजवूनच टाकला आणि त्याला एक छोटासा पाईप दिला आहे. आता त्या पाईपमधनं पाणी जाणारच नाही, परत तिथे पाणी तुंबणार. म्हणजे अधिकारी झोपतात काय? भरणी कुठे होते, काय होते, भरणी येते कशी गावामध्ये? आता कौशाच्या बाजूला, शीळच्या बाजूला डोंगरावरनं येणारं पाणी जायला वाटाच नाही येत. परत एकदा शीळच्या पूर्ण रस्त्यावर पाणी असेल. कौशाला आलो तर मोठे मोठे नाले आहेत, साफच झालेले नाहीत. बिरादर नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे, काय बिराजदार का बिरादर काहीतरी नाव आहे, त्याला चार पाच वेळा फोन करून सांगितलं, अरे ना नाले साफ करून घे. हो ना साहेब, करतो ना साहेब, काही केलेलं नाही. नशीब या बाजूला पल्ले नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे, तो ऐकतो तरी, माणसं तरी पाठवतो. पण एकंदरीतच नाले सफाई तुम्ही वीस टक्के कमी रेटनी कसे काय करून घेऊ शकता? आणि मग कोण चांगला कॉन्ट्रॅक्टर तुमच्या नालेसफाईमध्ये येईल? मूळतः तुम्हाला नालेसफाई करायचीच नाही आहे, नालेसफाईत हात मारता येतो का एवढंच बघायचं आहे. आणि त्यामुळे या भ्रष्टाचारापोटी ठाण्याचं वाटोळ होतं. ठाण्याचं जे पाणी भरतं सगळ्या भागांमध्ये, मुंब्रा, कौसा, दिवा, नौपाडा, नौपाडा म्हणजे हेच वंदना टॉकीज, गजानन महाराज चौक,
बाजारपेठ.
बाजारपेठ,
राबोडी.
हे सगळं राबोडीमध्ये.
महत्वाचं.